मित्रांनो, माझे नाव रोशन आहे. मी जॉब करतो. माझ्या घरी आई बाबा आणि मी राहत होतो. आमचे घर खूप मोठे होते. आमच्या वरती एक भाडेकरू राहत होते. तसेच दोन घर सोडून आमचे अजून एक घर होते. तिथे पण एक नवरा बायको भाड्याने राहत होते. अगोदर आमच्या फॅमिली सर्व सोबत राहत होती, पण कालांतराने कुणाला जॉब लागला तर कोणी लग्न होऊन बाहेर गेले, त्यामुळे आम्ही हे घर भाड्याने द्यायचे ठरवले होते आणि तेव्हापासून इथे भाडेकरू राहत होते. माझे दोन घर सोडून जे भाडेकरू राहत होते त्यांना राहून बरेच दिवस झाले होते. त्या घरात राहणारी वहिनी मला खूप आवडायची. ती आमच्या घरी राहायला आली त्याच्या काही दिवसापासूनच माझी नजर तिच्यावर होती, पण तिला सांगण्याची माझी हिंमत नव्हती. तिचे नाव रोशनी होते. कधी कधी तिला सांगण्याची इच्छा व्हायची, पण तिचा नवरा जास्त घरी असायचा. त्याचे काम घरूनच होते. तसेच तो फक्त काही दिवसासाठी बाहेर जायचा, नाही तर घरूनच काम करत होता. म्हणून मला वहिनीसोबत बोलणे होत नव्हते आणि वहिनी पण जास्त बाहेर जात नव्हती. तसेच तिचा नवरा फार दारू पित होता आणि ती घरातून जास्त बाहेर जात नसल्यामुळे तिच्यासोबत माझे बोलणे होत नव्हते. पण कालांतराने हळूहळू आमचे बोलणे होऊ लागले, कारण ती घरी यायची आणि आईसोबत बोलायची, त्यामुळे माझे पण बोलणे तिच्यासोबत होऊ लागले. मी वहिनीला जाणवू देत नव्हतो की मला ती आवडते म्हणून. एक दिवस बोलत असताना मला कळले की तिचा नवरा खूप दारू पितो आणि तिला बरेच काही बोलतो पण. आणि हे सांगताना वहिनी खूप उदास दिसत होती. ती माझ्या आईला सांगत होती. आता मी तिच्यासोबत बोलण्यासाठी विचार करत होतो, पण त्यामुळे सुद्धा जास्त बोलणे होत नव्हते. एके दिवशी वहिनी नवीन कपडे घालून कुठेतरी निघाली होती. ती फार छान दिसत होती. ती माझ्या घरी आली. ती आईला विचारत होती. त्या दिवशी मी घरी एकटाच होतो. ती स्वयंपाकघरात गेली आणि आईला बघू लागली. मी तिच्या आवाजामुळे माझ्या खोलीतून किचनमध्ये आलो तर तिला पाहतच राहिलो. ती माझ्याकडे बघत होती आणि मला म्हणाली, कुठे हरवला? आणि माझ्या तोंडून निघाले, तुम्ही फार छान दिसत आहे आणि तुमच्यासारखी माझी मैत्रीण असती तर फार मला आनंद झाला असता. ती माझ्याकडे बघून म्हणाली, फार मस्करी करत आहे. पण तिला म्हणालो, मस्करी नाही, मी तुम्हाला खरं सांगत आहे. तुम्ही फार सुंदर दिसता आणि तुमच्यासारखे मैत्रीण कोणाला पण मिळाली तर तो फार नशीबवान राहील. यावर ती चूप राहिली आणि मला म्हणाली, आई नाही आहे का घरी? मी तिला नाही म्हणालो तर ती स्माईल देऊन निघून गेली. एके दिवशी आईने मला खाण्याचे दिले आणि वहिनीला द्यायला सांगितले. मी ते खाद्यपदार्थ घेऊन मी तिच्या घरी गेलो. मी तिला खाद्यपदार्थ दिले आणि तिने मला बसायला सांगितले. तसेच ती पण येऊन माझ्याशी बोलू लागली.
आज पहिल्यांदा तिने मला विचारले, तुझी कोण मैत्रीण आहे का? मी म्हणालो नाही. तिला खूप आश्चर्य वाटले. ती मला म्हणाली, तू एवढा देखणा आहे तरी तुला मैत्रीण नाही आणि तू अजूनही सिंगल आहे. मी तिच्याकडे बघून म्हणालो, काय करणार, कोणी मला आवडते तर तिला समजत नाही. तर ती मला विचारू लागली, कोण आवडते तुला मला सांग. मी तिच्याकडेच बघत होतो आणि काही बोललो नाही, पण तिला माझे बोलणे समजले होते. ती मुद्दाम मला विचारत होती. मी पण तिचे बोलणे ऐकून हिंमत करून म्हणालो, तुझा नवरा आणि तुझ्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे? मी एवढंच विचारले तर ती फार उदास झाली. मी तिला धीर दिला आणि म्हणालो, वहिनी प्लीज उदास होऊ नकोस, काय प्रॉब्लेम आहे मला स्पष्ट सांग. काही वेळाने तिने सांगितले की तिचा नवरा दारू पितो आणि मारहाण करतो आणि तिला प्रेमही करत नाही. मी तिच्या फार जवळ जाऊन तिला म्हणालो, मला समजते तुझ्या भावना, आणि मी तिला आपल्या मनातल्या गोष्टी सांगितल्या तर ती काहीच बोलली नाही. नंतर तिला म्हणालो, तू ते खाद्यपदार्थ खाऊन घे, आणि आपल्या घरी आलो. दुसऱ्या दिवशी ती माझ्या घरी आली आणि तर तिचे डोळे मला शोधू लागले. ती आई सोबत बोलत होती आणि तिचे डोळे मला पाहत होते. मी तिथे आलो तर तिने माझ्याकडे बघून स्माईल दिली आणि माझ्यासोबत बोलू लागली. मला म्हणाली, माझे काम करशील का? मी म्हणालो, सांग काय काम आहे? तर म्हणाली, काही वस्तू आणायच्या आहे तर माझ्याकडे ये, मग आपण जाऊ. मी म्हणालो, मी फ्रेश होऊन येतो. मी तिच्याकडे गेलो तर मला बसायला सांगितले. आज तर अगदी माझ्या जवळ येऊन बसली आणि मला म्हणाली, काल तू बोलला त्यावर मी खूप विचार केला आणि तू फार समजदार पण आहे, प्रत्येक गोष्टीत तुला माझ्या समजतात. मला तर हे ऐकून फार छान वाटले आणि मी तिला जवळ, ती पण आणि मला म्हणाली, चल अगोदर मार्केटमध्ये. आम्ही मार्केटमध्ये गेलो. ती गाडीवर पण बिलकुल जवळ बसली होती. मला हा सर्व प्रकार फारच छान वाटत होता. नंतर तिने काही सामान खरेदी केले आणि आम्ही बाहेर पिझ्झा खाल्ला. आम्ही फार खुश होतो. काही वेळाने घरी पोहोचलो आणि तिला सोडून माझ्या घरी जात होतो. जाताना ती म्हणाली, ये उद्या. मी पण तिला स्माईल करून येतो म्हणालो. दुसऱ्या दिवशी सकाळी जॉबवर गेलो आणि लंच टाइम मध्ये तिला कॉल केला. संध्याकाळी घरी आलो आणि फ्रेश होऊन तिच्याकडे पोहोचलो. ती आपल्या खोलीत होती. मी पण तिथे गेलो आणि तिला तिच्या नवऱ्याबद्दल विचारले तर म्हणाली, 4 दिवसासाठी बाहेर गेले आहे. मी तिच्या एकदम जवळ आणि तिच्याकडे बघून म्हणालो, किती दिवस लावले तू आपल्या मनातल्या सांगायला? तर ती म्हणाली, मला फार आधीच तुझे वागणे समजले होते, पण मी कस काय न ओळखता विश्वास करू.
मी तिच्या जवळ आणि म्हणालो, आता ओळखते ना? तर हसली आणि आपली मान हलविली. आता मी तिला तसेच माझे हात आता काहीतरी शोधू लागले. ती पण फार उत्साहात येऊ लागली आणि मला तो उत्साह पाहून फार आनंद होऊ लागला. हळूहळू आमचे वागणे फार दूरवर जाऊ लागले आणि तिचा चेहरा पाहण्यासारखा दिसू लागला. तिला पाहून असे वाटत होते जणू ती फार दिवसापासून या वेळची वाट पाहत होती. आम्ही त्या वेळेचा खूप चांगल्या प्रकारे आनंद व्यक्त करू लागलो. तो वेळ आम्हाला फार आनंदाचा वाटू लागला होता आणि आम्ही त्या आनंदात वाहून जात होतो. असे होता होता फार वेळ होऊन गेली होती आणि ती मला म्हणाली, तुला घरी नाही जायचे आहे का? मी तिला मुद्दाम मस्करी करत म्हणालो, नाही, मला इथेच राहायचं आहे. तर ती हसली आणि म्हणाली, मस्करी करू नको, घरी जा. नंतर मी हसून बाय म्हणालो आणि आपल्या घरी आलो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ऑफिसची तयारी केली आणि जाताना तिच्याकडे गेलो तर ती फार खुश दिसत होती. मी मस्करी करत म्हणालो, आज फार खुश दिसत आहात. तर म्हणाली, हो ना, तुझ्यामुळेच मी खुश आहे. आणि आता अनेक दिवस होऊन सुद्धा आम्ही असेच खुश राहतो.